नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला काही दररोज साडी घालत नाहीत, लग्नप्रसंगी किंवा कार्यक्रमाप्रसंगी साडी नेसतात. मग प्रत्येक साड्यावर ब्लाऊजला शिवून पैसे घालण्यापेक्षा तुमच्याकडे असे गोल्डन कलरचे ब्लाऊज असेल तर तुम्ही तुमच्या सर्व साड्यांवर मॅच करू शकता. तर पहा या गोल्डन ब्लाऊजचे डिझाईन. गोल्डन ब्लाऊजमध्ये सध्या असे पफ ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नवीन ट्राय करायचं असेल तर तुम्ही व्ही नेकमध्ये सुद्धा ब्लाऊज ट्राय करू शकता. गोल्डन कलरमध्ये तुम्ही असे नेट लावलेले ब्लाऊजसुद्धा तुमच्या सा साड्यांवर ट्राय करू शकता. काठपदर साडीवर असे पैठणी गोल्डन ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. असे सॅटिन किंवा टिकली वर्क असणारे गोल्डन ब्लाऊज तुम्ही फॅन्सी डिझायनर साड्यावर ट्राय केले तर खूपच स्टायलिश दिसतात. जर तुम्हाला सिम्पल किंवा स्टँडर्ड लुक हवा असेल तर गोल्डनमध्ये असे कॉलर टाईप ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला ट्रेडिशनल किंवा मॉडर्न लुक हा करायचा असेल तर तुम्ही तुमच्या साडीवर असे व्ही नेकमधील गोल्डन ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला स्लीवलेसमध्ये गोल्डन ब्लाऊज घालायचे असेल तर तुम्ही अशा पॅटर्नचे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. प्रत्येक साडीवर हटके आणि वेगळा लुक हवा असेल तर तुम्ही असे गोल्डन ब्लाऊजला लेस लावलेले ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.